मेढा नगरपंचायतीची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असून मेढावासीय जनशक्तीच्या बाजूने आहेत. त्यामुळे या निवडणुकीत मेढ्याचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा निवडून येईल असा विश्वास शिवसेनेचे नेते तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला. मेढा नगरपंचायतीच्या उमेदवारांच्या प्रचारावेळी ते माध्यमांशी बोलत होते. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मेढा शहराच्या विकासाची जबाबदारी eknath shinde यांनी माझ्याकडे दिली आहे. त्यामुळे पालकमंत्री म्हणून पूर्ण ताकदीने या निवडणुकीत दिलेला शब्द पूर्ण करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान राज्यात महायुतीमध्ये असताना नगरपालिका निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढण्यावर विचारले असताना शंभूराज देसाई म्हणाले, ज्या ठिकाणी युती होणार नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे जात आहोत. शिवेंद्रराजे त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, मी माझा शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असून शिवेंद्रराजेंनी केलेल्या वक्तव्याला प्रत्युत्तर देत मेढ्यामधील निर्णय मी घेतलेला आहे. पाटणमध्ये तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाचं स्वागत करेन असा टोला मंत्री शंभूराज देसाई यांनी शिवेंद्रराजेंना लगावला आहे. मात्र त्याचबरोबर आमच्या पॅनलमधील उमेदवारांना कोणी बघून घेईल म्हणत असेल तर आम्हालाही बघता येतं असा इशारा शंभूराज देसाई यांनी विरोधकांना दिलेला आहे.
आज मेढा नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यासाठी मी मेढ्यामध्ये आलेलो आहे. पूर्ण मेढा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सौ रेश्माताई करंजेकर या आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि सर्व वॉर्डांमध्ये शिवसेना या ठिकाणी ही निवडणूक लढवते आहे. मी निवडणुकीच्या पूर्वी पक्षाचा मेळावा घेण्यासाठी एक महिन्या दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळी सुद्धा आम्ही हेच आव्हान मेढावासियांना केलेलं होतं की मेढा नगरीचे जे राहिलेले प्रश्न आहेत किंवा जो प्रलंबित विकास आहे, मला त्यावेळी बऱ्याच लोकांनी पिण्याच्या पाण्याच्या तक्रारी सांगितल्या, स्मशानभूमीच्या तक्रारी सांगितल्या, रस्त्यांच्या तक्रारी सांगितल्या, ड्रेनेजच्या तक्रारी सांगितल्या आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर काम करणाऱ्या नेतृत्वाच्या आणि काम करणाऱ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली ही नगरपंचायत आपण या ठिकाणी दिली पाहिजे. आणि म्हणून आता आम्ही सगळे पूर्ण ताकदीने ह्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आमचे मंत्रिमंडळामधले सहकारी उदय सामंतांची एक सभा ह्या गावामध्ये झाली आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह घराघरामध्ये जाऊन पुढच्या 5 वर्षासाठी मेढ्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हा विकासाचं व्हिजन, विकासाची दृष्टी घेऊन मतदारापर्यंत आम्ही जातोय. आणि आतापर्यंतचा प्रतिसाद जर मतदारांचा पाहिला तर एका बाजूला धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे. सर्वसामान्य मेढावासीय हे जनशक्तीच्या पाठीमागं आहेत आणि फार काय मोठं भाकीत मी या ठिकाणी करणार नाही, पण मेढावासियांच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर या नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा निवडून येईल आणि बहुमतानं नगरसेवक सुद्धा शिवसेनेचे निवडून येतील, अशा पद्धतीचं चित्र आज मेढ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं या मेढा नगरपंचायतीच्या विकासाची सर्व जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आणि आज मेढावासी यांच्या समोर मी सांगतो की पूर्ण ताकदीनं पालकमंत्रीपदाची असणारी सगळी ताकद ही मेढा नगरीच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही उपयोग त्याचा करू. आणि 5 वर्षात एक आणि एक दिलेला शब्द आज शिवसेनेच्या उमेदवारांनी तो येणाऱ्या 5 वर्षात निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. काही प्रश्न असतील तर विचारा.
मंत्री शिवेंद्रराजे सुद्धा त्यांच्या भाजप पक्षासाठी इथं ताकद लावतायत. त्याचबरोबर आता शिवसेना सुद्धा तुम्ही दोघंही ताकद एकमेकांची लावताय. मात्र कशा पद्धतीनं म्हणजे विरोधक आता मित्रपक्ष आहे, पण तुम्ही असले मित्रपक्ष असला तरी कुठेतरी या इथं लढत होतीये, इथं ताकदीनं लढताय तुम्ही दोघंही एकमेकांच्या विरोधात.
कसं आहे, आम्ही महायुतीमध्ये राज्यात एकत्र आहोत, पण शेवटी महायुतीमध्ये आमचं राज्यामध्ये सुद्धा ठरलं होतं की जिथं युती होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढायचं. आम्ही काय कोणावरती टीका केलेली नाही, आम्ही काय कुठं दादागिरीची दमदाटीची अशी भाषा शिवसेनेकडनं आम्ही कुठं कधी केलेली नाही. मी काय आत्ता सांगितलं, मेढा नगर पंचायतीचं मेढा नगरीचं 5 वर्षाचं विकासाचं विजन घेऊन आम्ही लोकांच्या समोर जातोय. त्यामुळं जरी आम्ही दोन्ही मंत्री असलो एका मंत्रिमंडळातले तरी शेवटी त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. महायुती म्हणून जरी सरकारमध्ये आम्ही एकत्र असलो तरी शेवटी प्रत्येकाची जबाबदारी आपला आपला पक्ष वाढवायची आहे. मी माझा पक्ष वाढवायसाठी प्रयत्न करतोय, ते त्यांचा पक्ष वाढवायसाठी प्रयत्न करतात. आता मेढावासी निश्चितपणानं जो विकास करणार आहे आणि शेवटी मेढा नगरपंचायत, मेढा नगरपालिका ही नगरविकास विभागाच्या अखत्यारीमध्ये आहे आणि नगरविकास विभाग हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. त्यामुळं मेढा नगरवासियांना हे नक्की माहिती आहे की मेढ्या नगरीमध्ये जर विकासाचा निधी थेट नगरविकास विभागातून आणायचा असेल तर आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची नगरपालिका असली पाहिजे. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि मेढा नगरवासीय विकासाच्या मुद्द्यावर शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतील.
साहेब, तुमचे
शिवेंद्रराजेंनी काही दिवसापहिले आपल्याला अल्टिमेटम दिलं होतं की जे परिणाम तुम्ही मेढ्यात दाखवाल त्याचे पण परिणाम, त्याचे दुसरे प्रतिबिंब परिणाम हे पाटणमध्ये दिसतील. याबद्दल आपण काय सांगाल?
मी ते ऐकलं, की पाटणमध्ये ते जे करतील तेच होईल मेढ्यामध्ये असं ते म्हटले होते. याचा अर्थ की परिणाम दिसतील असं मी काही ऐकलं नाही. पण ठीक आहे, आता मेढ्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय का तर आमची युती झाली नाही. पाटणमध्ये त्यांना जी काही भूमिका त्यांचा पक्ष म्हणून घ्यायची असेल ते जरूर त्यांच्या पक्षाने घ्यावी, त्यांच्या भूमिकेचं स्वागत करू आम्ही.
स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन पाहता महायुतीमध्ये तणाव आहे का राज्याच्या पातळीवर?
महायुतीमध्ये बिलकुल कुठेही तणाव नाही. आमचं महायुती करतानाच ठरलं होतं की जिथं आम्ही युती करून लढणार नाही, स्वतंत्र लढू, एकमेकाच्या समोरासमोर लढू, तिथं मैत्रीपूर्ण लढायचं, कुणीही टोकाची टीका करायची नाही, मनं दुखावतील, मनं कलुषित होतील अशा पद्धतीचा प्रचार करायचा नाही, कुणीही टोकाची भूमिका घ्यायची नाही, मनं दुखावणार नाहीत अशा पद्धतीचा प्रचार करून आपल्याला मैत्रीपूर्ण लढायचे हे राज्यामध्ये ठरलेलं आहे. आणि शिवसेना ही मैत्रीपूर्ण लढण्याची जी काय राज्य समन्वय समितीमध्ये किंवा राज्यामध्ये जे ठरलेलं आहे ते तंतोतंत पाळण्याचं काम शिवसेना करते आहे.
2 तारखेनंतर युतीचं काय चाललंय? <clears throat> Ravindra Chavan अध्यक्ष म्हटले की 2 तारखेनंतर आम्ही युती टिकवणार आहे 2 तारखे.
याचं उत्तर आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेलं आहे की ही युती ना रवींद्र चव्हाणांनी केलेली आहे ना आम्ही केलेली आहे. ही युती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेब या दोघांनी 30-35 वर्षापूर्वी केलेली ही भाजप सेनेची युती आहे. त्यामुळं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की वाजपेयी साहेबांनी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलेली युती ही निश्चितपणे अबाधित राहील.
मेढ्यामध्ये आपण लढताना शिवसेना प्लस शरद पवारचे राष्ट्रवादी गट शशिकांत शिंदे यांच्यावर युती केली, ही अनैसर्गिक युती वाटत नाही का तुम्हाला?
अनैसर्गिक कसंही म्हणता येणार नाही. जे जे मेढा नगरीच्या विकासासाठी ज्यांना आता मी मगाशी माझी पत्रकार परिषदेची सुरुवात करताना सांगितलं की आम्ही मेढा नगरीचा पुढच्या 5 वर्षाच्या विकासाचा रोडमॅप विजन मेढावासियांच्या समोर घेऊन चाललेलो आहे. ज्यांना ज्यांना हे पटतंय की मेढा नगरीचा विकास हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच होणार आहे, त्या सगळ्यांना बरोबर घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये कुठेही राजकीय गट तट असण्याचं कारण नाही.
साहेब, निवडणूक अंतिम टप्प्यात आली आता मेढा नगरपंचायतीची. समोरून काही प्रलोभनं दाखवली जातील उमेदवारांना पाठिंबा दर्शवण्यासाठी तुमच्या, तर तुम्ही त्या उमेदवारांना काय सांगाल?
आमचे उमेदवार कसल्याही प्रलोभनाला बळी पडत नसतात. ज्यानं एकदा हा भगवा हातात घेतलेला आहे, ज्यांनी एकदा हा वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा धनुष्यबाण हातात घेतलेला आहे, कसल्याही प्रलोभनाला आमचा शिवसैनिक कधीच बळी पडणार नाही.
आपण यापूर्वी पालकमंत्री होता आणि आताही पालकमंत्री झालेला आहात, पण जावळी तालुक्यात यापूर्वी लक्ष घातलं नव्हतं, पण पाटणमध्ये मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी लक्ष घातल्यानंतरच आपण इकडं जावळीत जास्त लक्ष घातलं असा आपल्यावरती आरोप केला जातो. याबद्दल
कोणाला कोणाला काय आरोप करायचा तो जरूर करू द्या. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवणं, सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारच्या योजना पोचवणं ही पालकमंत्र्याची जबाबदारी आहे. आणि पालकमंत्री जबाबदारीच्या भावनेतनंच मी सातारा जिल्ह्यातल्या 11च्या 11 तालुक्यामध्ये लक्ष घालत असतो. 11च्या 11 तालुक्यामध्ये मी सक्रिय आहे. ओके, चला आता मीटिंग
आम्हाला आम्हाला भेटून ते पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसतात, अशांना सुट्टी देणार नाही असा सज्जड दम शिवेंद्रराजेंनी व्यासपीठावर दिलेला आहे. याच्याकडे कसं बघता?
कुठं,
इथं मीडियात
कोण त्यांना सोडून आमच्याकडे आलं का?
आम्हाला भेटून पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसतात, अशांना आम्ही सुट्टी देणार नाही.
माझ्या लक्षात नाही आलं.
एक मुकणे <clears throat> म्हणून एक मॅडम तिकडं इकडं आले असं म्हणतात.
उमेदवार, एक दोन उमेदवार.
नाही नाही, बघा ते कसं आहे, आता उमेदवार जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं निवडणुकीच्या अगोदर उमेदवार नेहमी हा विचार करत असतो की आपल्याला निवडून येण्यासाठी कुठल्या पॅनेलमधनं उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या पॅनेलमध्ये रसिकेच आहे, आमच्या पॅनेलमध्ये चढाओढ आहे, आमच्या पॅनेलमध्ये आग्रह आहे उमेदवारांचे. आमचा आग्रह म्हणजे आता पॅनेल तयार होण्याच्या पूर्वीची परिस्थिती मी सांगतोय. त्यामुळं असं जर कुणी आमच्याबरोबर आमच्या पॅनेलमधनं उभं राहिलं आणि त्याला जर कुणी अशा पद्धतीनं सोडणार नाही, बघून घेऊ, त्यांना जसं हे बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं. पण त्यांनी सुरुवात केली म्हणून मी म्हणतोय आम्ही काय मगाशी म्हटलं, आम्ही आमच्या बाजूनं सुरुवात केलेली नाही, आम्ही आमच्या बाजूनं सुरुवात करणार नाही. पण जर आरसमोरनं कुणी आम्हाला म्हणलं तर त्याला आम्हाला माघारी कार म्हणलंच पाहिजे आणि आम्ही ते म्हणणार.
इथल्या घरपट्टीचा विषय जास्त चर्चेला आला,
त्याला स्टे दिलेला आहे. या बाबतीत इथल्या मुख्याधिकाऱ्यांची चूक आहे. मी मेळाव्याला आलो त्यावेळी अंकुश बाबांनी एकनाथराव उंबळेंनी माझ्याकडे ती मागणी केली होती. ती मागणी केल्या केल्या ते पत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना देऊन मंत्रिमंडळाची बैठक त्या दिवशी होती, त्याच्यावर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची मी स्थगिती घेतली, आदेश पारित केले, आदेश मुख्याधिकाऱ्याला दिले. जाणीवपूर्वक इथला मुख्य अधिकारी ते ऐकत नाही असं दिसतंय. एक वेळ मी त्याला अंकुश बाबा होते तेव्हा मी त्यांना फोनवर सूचना दिल्या होत्या. ठीक आहे, आता महिनाभरात आचारसंहिता संपून जाईल. जाणीवपूर्वक राज्य सरकारनं काढलेल्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी न करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची आचारसंहिता संपल्यानंतर त्याची दखल घेतली जाईल.
मग हे श्रेय कुणाचं, भाजपचं की शिवसेनेचं?
सही नगर विकास विभागाचा आदेश आहे. नगर विकास विभाग कोणाकडे आहे सांगा ना, तुम्हीच सांगा, मी तुम्हाला उलटा प्रश्न विचारतो. नगर विकास विभाग कुणाकडे आहे?
आणि ते भाजपकडून म्हटलं जातं की पहिलं आजवर केलेलं
त्यांनी मागणी केली का? त्यांचं एखादं पत्र दाखवा. मी तुम्हाला अंकुश बाबाचं पत्र दाखवतो, मी तुम्हाला eknath shinde साहेबांची माझ्या पत्रावरचे आदेश दाखवतो, नगर विकास विभागाचा राज्य सरकारचा अधिकृत आदेशाची प्रत दाखवतो. ही सगळी डॉक्युमेंट्स, या सगळ्या गोष्टीच्या पाठपुरावाची दस्तऐवज, कागदपत्र आमच्याजवळ आहेत. ज्यांना कुणाला म्हणायचं त्यांनी म्हणू द्या काय केलं ते मेळावासियांना माहिती आहे या विषयाची सुरुवात कधी झाली आणि तिसऱ्या का चौथ्या दिवशी त्याच्यावर स्थगिती कशी आली हे मेळावासियांना माहिती आहे.
आपल्याला दिलेल्या नगर विकासाच्या पत्रामध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे यांनी 22/2/2023 दिलेल्या पत्राचा उल्लेख आहे, पण मग तुम्ही म्हणताय की तुम्हीच करून आणलो, याबाबत काय सांगाल?
त्यावेळी दोघांचीही पत्र होती.
ह्यांचंही बाबांचंही पत्र होतं आणि त्यांचंही पत्र होतं. राज्य सरकारमध्ये पद्धत अशी आहे, पत्र देताना रेफरन्स देताना आमदारांच्या लोकप्रतिनिधींच्या पत्राचा त्याच्यात उल्लेख केला जातो, आमदार, खासदार, मंत्री यांचा उल्लेख केला जातो, त्या कारणास्तव असेल. पण मग समजा 22ला शिवेंद्रराजे भोसलेंनीच ती आणला, मग तो 25 पर्यंत का लागू होता? 25 पर्यंत त्यांनी का थांबवला नाही तो? त्यांना जर तसं म्हणायचं होतं, जेव्हा हा स्टे 2025ला मी इथली सभा करून गेल्यानंतर आला, त्यावेळी खऱ्या अर्थानं मुख्याधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती. पण जाणीवपूर्वक पालकमंत्री म्हणून मी जबाबदारीनं सांगतोय, जाणीवपूर्वक इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी ती जबाबदारी टाळलेली आहे.
मेढावासियांना आपण विशेष काय देणार?
मी मागच्या मेळाव्यामध्ये देखील सांगितलं होतं, निवडणुकीच्या अगोदर आलो तेव्हा, की आमच्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमधनं जे जे प्रस्ताव नगर विकास विभागाकडे येतील, जिल्हा नियोजन समितीकडे येतील, नगरोत्थान योजनेसाठी येतील, त्या प्रत्येक योजनेला 5 वर्षाचा आराखडा तयार करून पहिल्या वर्षी काय, दुसऱ्या वर्षी काय, तिसऱ्या वर्षी काय, चौथ्या वर्षी काय आणि पाचव्या वर्षी काय, असा 5 वर्षाचा रोडमॅप तयार करून जे जे प्रस्ताव मेढ्या नगरपालिकेकडनं, नगरपंचायतीकडनं, आमच्या नगराध्यक्षाकडनं येतील त्याला त्याला निश्चितपणानं भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद. धन्यवाद.
एक प्रश्न सर, भाजपच्या व्यासपीठावर
एवढे प्रश्न विचारता आणि एवढे सगळे लागत नाहीत, त्यामुळे सगळे एवढू नका एवढे, बस आता पॉइंटेड घ्या, आम्हाला मीटिंग घेऊ द्या.
एवढा प्रश्न सर, भाजपच्या व्यासपीठावर आता 2 दिवसापूर्वी भाजपची इथं सभा झाली, त्या भाजपच्या व्यासपीठावर भाजपच्या एका नेत्यांनी अंकुश बाबांवर असे म्हणजे एकदम संस्कृती सोडून टीका केलेली, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय उत्तर द्याल?
कसं आहे, ज्यांची निवडणुकीमध्ये पायाखालची वाळू सरकती, ज्यांना समोर पराभव दिसू लागतो, तेव्हा ते समोरच्या पॅनेलमधल्या प्रमुख नेत्यांच्याबद्दल अशी तथ्यहीन, दर्जाहीन, खालच्या पातळीवरची टीका करत असतात. असल्या टीकेला लोक मतदान करूनच उत्तर देतील.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे.
चला,
भाजपच्या मान सन्मानाबाबत शिवसैनिक नाराज आहेत. भाजपनं मान सन्मान राखलेला नाही शिवसैनिकांचा, तर याबाबत काही मतदानाच्या बाबतचा एक निर्णय तुम्ही जो बोलला होता त्याबाबत मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं आपल्या घरी नाही?
कुठं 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 मानसन्मान राखला नाही,
आपल्या सातारा नगरपालिकेचा विषय चाललेला आहे की याबाबत मान.
याच्या बाबतीतला निर्णय झालेला नाही. आम्ही आणि संपर्क प्रमुख शरद कनसे साहेब असे दोन ठिकाणी पेच, अशी दोन ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जिथं शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाही, एक सातारा आणि दुसरा वाई. दोन्ही बाबतीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला कुणाला मतदान करायचं याचा निर्णय संपर्क प्रमुख मी आणि आमचे संबंधित जिल्हा प्रमुख बसून आम्ही मतदानाच्या 1 किंवा 2 दिवस अगोदर घेऊ. ओके.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.